आगामी निवडणुकांना एकसंघपणे सामोरे जाण्यासाठी रविवारी सांगलीत महायुतीच्या घटक पक्षांचा मेळावा होणार आहे. या मेळाव्यात स्थानिक नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष व महायुतीचे जिल्हा समन्वयक निशिकांत पाटील व पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार यांनी दिली. राज्यभर भाजपने रविवारी सर्व जिल्ह्यामध्ये महायुतीच्या घटक पक्षांचा मेळावा घेण्याच्या सूचना केल्या आहेत. याबाबत महायुतीच्या नेत्यांनी मेळाव्याची माहिती दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या सूचनेनुसार राज्यात महायुतीचे सरकार आल्यापासून जी कामे झाली आहेत त्याची माहिती मेळाव्यात देण्यात येईल. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या दोनशे योजनांची अंमलबजावणी सुरू आहे, त्याची माहिती देण्यात येईल. यावेळी शेखर इनामदार, दीपक शिंदे, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, जनसुराज्यचे समित कदम, आरपीआयचे जगन्नाथ ठोकळे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात आदी उपस्थित होते.
एक एक मिनिट. हा दादा.
हां, बोला.
महायुतीच्या सोळा पक्षापैकी अकरा पक्ष या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी कार्यरत आहेत. सांगली जिल्ह्यामधील अकरा पक्षाचा महायुतीचा मेळावा चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी खरे क्लब इथं आयोजित करण्यात आलेला आहे. ही माहिती देण्यासाठी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं. अकरा पक्षाचे सगळे प्रमुख पदाधिकारी आजच्या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित होते. महायुतीचा हा मेळावा हा कार्यकर्त्यांना निश्चितपणानं गेल्या पावणे दोन वर्षामध्ये राज्य शासनाने केलेले कामकाज आणि विकासाच्या दृष्टीनं या जिल्ह्यासाठी ज्या योजना आहेत त्या योजनेचं अंमलबजावणी कशी झालेली आहे किंबहुना त्या योजना कशा पद्धतीने भविष्यात राबवणं गरजेचं आहे याची माहिती देण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. खरे क्लब या ठिकाणी सांगली येथे दुपारी एक वाजता आहे.